घरगुती भांडणात भावासोबत तक्रार झाल्याने रागाच्या भरात भावाने पेटवून दिल्याने पासष्ट वर्षीय महिला भाजून गंभीर जखमी झाली. ही घटना शहरातील रमाबाई आंबेडकर नगरात सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. मात्र पोलिसांनी तिचा जबाब घेण्यासाठी रुग्णालयात गेले असता चूल पेटवताना भाजल्याचा जबाब जखमी महिलेने दिलाय. वज्रेश्वरी विठ्ठल पवार, वय पासष्ट, राहणार रमाबाई आंबेडकर नगर असे भाजलेल्या वृद्ध महिलेचे नाव आहे. दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या घरात हा प्रकार घडला होता. त्यांची भावजे लक्ष्मी पवार यांनी त्यांना भाजलेल्या अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. राखी पौर्णिमेच्या दिवशी हा अनुचित प्रकार घडल्याने पोलिसांचे पथक त्वरित शासकीय रुग्णालय गाठले आणि भाजलेल्या वज्रेश्वरी पवार यांची चौकशी केली. तेव्हा त्यांनी भावाने पेटविले नसून दुपारच्या सुमारास चूल पेटवताना आपण भाजल्याचा जबाब दिला. या घटनेची नोंद जोडभावी पेठ पोलिसात झाली. पुढील तपास हवालदार गायकवाड करीत आहेत. सिव्हिलमध्ये नेल्यावर राहत्या घरात भावासोबत तक्रार झाल्याने त्यांचा भाऊ रमेश पवार यांनी त्यांना पेटवून दिल्याचे सुरुवातीला त्या महिलेच्या भाऊजींनी सांगितले होते. त्याप्रमाणे सिव्हिलच्या पोलिसांनी एम एल सी दाखल करून त्याची माहिती जोडभावी पेठ पोलिसांना कळवली होती. पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदविला. मात्र महिलेकडे चौकशी केल्यानंतर तिने भाजून जखमी झाल्याचे सांगितले. चुकीची माहिती कळविल्याने पोलिसांना विनाकारण धावपळ करावी लागली.